की माझे आई वडील शिक्षक आहेत. निश्चितपणे आजचा हा क्षण आम्हा सर्वांसाठी, कारण मुळात प्रत्येकाला उत्सुकता असते की नवीन आलेले अधिकारी कुठले आहेत, त्यांची पार्श्वभूमी काय आहे, त्यांचे आई वडील, ते स्वतः ते कुठले आहेत वगैरे, ह्या गोष्टीची उत्सुकता असते. आज ही सगळी उत्सुकता आमची संपली सर. आपण स्वतः ज्यांना सांगितलं की माझे आई वडील शिक्षक होते, निश्चितपणे आपला हा एक विलक्षण योग आहे. संत तुकारामांनी म्हटलेला आहे, पुत्र व्हावा ऐसा गुंडा ज्याचा तिन्ही लोकी झेंडा. ते लाक्षणिक अर्थानं गुंडा हा शब्द वापरलेला आहे. लाक्षणिक अर्थानं.
आपले खरा पुरस्कार हे असलं पाहिजे की आपले शाळेमध्ये आपले अधीनस्थ जे शिकलेले मुलं आहेत त्याच्यापैकी जर 100% विद्यार्थी जर पुढे जाऊन समाजासाठी जर चांगलं काम केलं ते आपला खरा पुरस्कार आहे. असं सर्वांनी, सर्व शिक्षकांनी त्यांच्या मनामधून जर ठेवून पुढे गेला, मग आपण जे आता गुणवत्तासाठी साहेबांनी सांगत होता, गुणवत्ता आता पुढे जाऊन आणि मागच्या काही वर्षापासून आपल्याला शासनाचे जे शाळामध्ये गुणवत्तासाठी अनेक प्रकारे लोक सांगतात की हे झालं ते झालं म्हणून, परंतु आजही आपल्या जिल्ह्यामध्ये 2778 जे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आहे त्याच्यामध्ये जवळपास 2 लाख मुलं शिकत आहेत. याचा अर्थ काय, म्हणजे 2 लाख कुटुंबाचे पुढे जाऊन तुम्ही त्याच्यासाठी जे फाउंडेशन आहे ते आता तुम्ही घालताय आणि एवढं मुलांचे जे ऑलरेडी कुटुंब आहे त्याचा विश्वास आपले जिल्हा परिषद आणि शासकीय जे शाळा आहे, शिक्षण विभाग आहे त्याच्यावर अजूनही कायम आहे आणि अजूनही पुढे जाऊन आणखीन विश्वास जे आहे ते वाढवणं आणि कायम ठेवणं हे आपले सर्वांवर वैयक्तिक जबाबदारी म्हणून आपण जर घेऊन पुढे गेला, मग गुणवत्तामध्ये तर आपण पुढे जाणारच आहे. याच्या व्यतिरिक्त आपण प्रायव्हेट शाळांसाठी पण आपण मॉडेल म्हणून ठरू शकतो. हे माझं खरं अपेक्षा आहे की आपण पुढे जाऊन एक शाळा, जिल्हा परिषद शाळाला बघून प्रायव्हेट शाळा पण शिकण्यासारखं असलं पाहिजे की बाबा हे शाळाचे शिक्षक काय शिकवतात. पाठ्यपुस्तक तर सगळ्यांसाठी सेम आहे, सारखंच आहे, परंतु एका शाळामध्ये क्वालिटी चांगला आहे आणि गुणवत्ता चांगला आहे, काही शाळामध्ये कमी आहे, हे कशामुळे होतात? जनरली आपण जे शिकवतो, जे मुलं शिकतात त्याच्यामध्ये आपण आधी इंटरेस्ट निर्माण करायसाठी, निर्माण केल्यानंतर आपल्या गुणवत्तामध्ये वाढ होणारच आहे. आणि यापुढे जाऊनही आपले सगळे शिक्षक आणि शिक्षिका यांनी आता गुणवत्ता वाढवण्यासाठी नक्की प्रयत्न करणार आहेत असं माझी अपेक्षा आहे. आणि सर्वांना शिक्षक दिनाच्या मनापासून परत शुभेच्छा, धन्यवाद. आपण जे कामं करतात त्याच्यासाठी परत परत धन्यवाद. आपण जे काही आज समाजामध्ये आहेत ते आपले शिक्षकाच्या योगदानच आहे. खरं सांगायचे तर माझा पण मी आज जे काही असो त्याच्या पूर्ण योगदान माझ्या आई वडील ते शिक्षक आहेत, परंतु त्याच्या व्यतिरिक्त पण मला जे मी शिकवलेलं आहे त्याचा खरं योगदान आहे. तरी मी सर्व शिक्षकांना पण आज या स्टेजवरून त्यांना पण शुभेच्छा आणि धन्यवाद करतो आणि आपल्या सर्वांना पण धन्यवाद व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.